की. चारिता गोधणे माझे गुंतले वचन, आम्हा झाले येणे एका तेलिया कारणे. तीन मुष्टी मृत्तिका देख, तेव्हा लोपविले मुख. आम्ही आलो मृत्यू लोके, राम नामाचे धारके. आलो म्हणे तुका संतुन्यावया विष्णू लोका किंवा वैकुंठ लोका. आम्हा झाले येणे का तेलिया कारणे. समचरण सरोजं सांद्रणलांबुदाभं जगननीतपाणि मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. अजं रुक्मिणी प्राण संजीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्ञानेशं ज्ञानमूर्तीं साक्षात प्रेमस्वरूपिणां नामदेवं दयामूर्ते नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तिं देवक्षेत्रनिवासनं तुकारामं महाराष्ट्रं भक्तराज चतुष्टयं. कुंजतं राम रामेति मधुरं मधुराक्षरं आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मीकि कोकिळं. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदमीशमानंदी वल्लभं. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरे. मस्तक माझ्या पायावरे या वारकरी संतांच्या, शरण शरण जे हनुमंता तुम्हालो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यासभटा, शरण शरण एकनाथा पाये माथा ठेविला. नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. सेवे लागे सेवक झालो तुमच्या, लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवायावरी न करावा आम्हे. सारिता गोधने माझे गुंधले वचन, आम्हा झालेने एका तेलिया कारणे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्रवचन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान वैष्णव भक्त वैराग्याचे मेरू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, देहूचे सुप्रसिद्ध साधू, जगदवंदनीय महाराष्ट्र भूषण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवरायांचे श्री गुरु श्रीमंत जगद्गुरु श्री तुकोबाराया यांचा पाच चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगाच्या द्वारा श्री संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे सुदुंब्रेकर यांना जे वचन श्री तुकोबारायांनी दिलेलं होतं त्या वचनाची स्फूर्ती करण्याकरिता जगद्गुरु श्री तुकोबाराया या अभंगाच्या द्वारा असलेलं मार्मिक तत्व या अभंगाच्या द्वारा पटवून देतात. आज प्रवचनाची सेवा या ठिकाणी आयोजित आणि नियोजित हरिभक्त परायण परम आदरणीय श्रद्धेय वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध तेली समाजातील एक थोर व्यक्तिमत्व गुरुजी म्हणून अनेक वर्षानुवर्ष विद्यार्थी घडवण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, त्याचप्रमाणे पारमार्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपली उंची या ठिकाणी गाठलेली आहे. वय जरी थकत असेल परंतु ज्ञान मात्र या ठिकाणी थकत नाही. म्हणून अशांच्या मुखारविंदामधून काल रात्री माझ्यापर्यंत त्यांच्या माध्यमातून एक फोन आला. ते म्हणले, महाराज तुम्हाला प्रवचनाची सेवा करायची आहे, संताजी महाराजांच्या जीवनचरित्राबद्दल तासभर तरी तुम्हाला सेवा करायची आहे. याकरिता गुरुजींनी काल मला फोन केला. हरिभक्त परायण बाबुरावजी महाराज सोनवणे गुरुजी त्याचबरोबर अशोकरावजी चौधरी शेठ या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक तिळवण तेली समाजातील बांधव सर्वांच्या वतीने या ठिकाणी ही सेवा मला प्राप्त झालेली आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध त्यांचंही शरीर जरी थकत असेल परंतु ज्ञान मात्र या ठिकाणी थकत नाही. संपूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांची ख्याती आहे. त्यांनीही गुरुजी म्हणून अनेक वर्ष संपूर्ण असलेली आपली कारकीर्द मुलांना त्या ठिकाणी घडवलेला आहे. त्याचप्रमाणे मुलांना घडवता घडवता पारमार्थिक क्षेत्रामध्ये जे मुलांचे आई वडील आहे, <laughs> समाज बांधव आहे, यांनाही घडवण्याचं काम हरिभक्त परायण म्हस्के गुरुजी महाराज यांनी ते केलेलं आहे. तेही या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक समाजातील आणि ज्येष्ठ श्रेष्ठ संपूर्ण या कॉलनीतील असलेली सर्व नवजीवन कॉलनी एन अकरा या कॉलनीतील पारमार्थिक क्षेत्रातील थोर ज्येष्ठ मंडळी सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक होतो. आमच्या लाडक्या बहिणी, आता लाडक्या बहिणीच म्हणावं लागेल, मावशी शब्द बाजूलाच गेला आता. मावशी, काकी, काकू आता बाजूलाच राहिल्या. सगळ्या लाडक्या बहिणी म्हटलं की म्हणजे त्यांनाही बरं वाटते, ऐ की नाही. सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक होतो आणि थोडंसं बारा वाजेपर्यंत या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की.